<laughs> नाही पाहणी नाही आज डोंबिवलीकरांच्या बऱ्याचशा तक्रारी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे आल्या होत्या की डोंबिवली स्टेशनवर जे एफओबीचं चा काम चालू आहे तिथे महिलांचा डबा असतो तीन नंबर प्लॅटफॉर्मच्या तिथे आणि तिथे महिलांना येण्या जाण्यासाठी धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे आणि त्याची पाहणी आज आम्ही केली आहे रेल्वेच्या पदाधिकाऱ्यांची रेल्वेच्या जे स्टेशन मास्टर त्यांच्याशी चर्चा करून तिथे महिलांना येण्या जाण्यासाठी मुबलक जागा कशी उपलब्ध होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार नाही स्टेशनची जी दुरावस्था झाली आहे डोंबिवली स्टेशनवर पीक अवर्समध्ये जो लोकांना त्रास होत आहे ते त्रास कसे कमी होतील याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आज आम्ही स्टेशनवर पाहणी देखील केलेली आहे आणि आम्ही काही सजेशन देखील केलेले आहेत आणि विशेषतः पाच नंबर प्लॅटफॉर्मवर वर्षानुवर्ष जी शेडची कमतरता आहे ते शेडसाठी रेल्वे प्रशासन एकदम गतीने कारवाई करत आहे याच्यासाठी आमच्या नंतर बदलापूर स्टेशनने तक्रार केली बदलापूर स्टेशनवर टेम्पररी शेड होते पण डोंबिली स्टेशनवर शेड होत आहे याच्यासाठी आज आम्ही त्यांना जाब विचारलेला आहे आणि येत्या काळामध्ये लवकरात लवकर ही शेड उभी करून नागरिकांना दिलासा देण्याचं काम रेल्वेच्या माध्यमातून होणार आपण जर बघितलं तर ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतील तर त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील आपल्याला माहिती आहे की डोंबिवलींवर नागरिक खूप सहनशील आहे परंतु त्यांच्या संयमाचा बाद तुटण्याची वेळ डोंबिवली स्टेशनवर आलेली आहे म्हणून आम्ही आज त्यांना एक इशारा दिलेला आहे की जर हे काम लवकरात लवकर झालं नाही तर या आजच्या भेटीचं रूपांतर एका मोठ्या आंदोलनामध्ये होईल आणि त्याचे परिणाम रेल्वेला भोगावे लागतील हे आम्ही रेल्वेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं